श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shri Swami Samarth. जय जय Swami Samarth. देव म्हणतात, बाळा, आज मी तुझ्या पुढे येण्याचे काही महत्त्वपूर्ण कारण आहे. बाळा, तू जर काही मिनिटे या संदेशाकडे लक्ष पुरवलेस तर तुझ्या जीवनातील सर्वात महत्त्वपूर्ण घटना पूर्ण होईल आणि त्यातून तुला आनंदाची प्राप्ती होईल. देव म्हणतात, तुमच्या जीवनातील प्रत्येक नकारात्मक ऊर्जा मी नाहीसी करू इच्छितो आणि तुमच्या जीवनात ते सकारात्मक परिवर्तन घडू लागतील यावर विश्वास ठेवा. सर्व काही चिंता, भीती, तणाव आणि वेदना दूर केल्या जातील. देवाच्या प्रेमाने तुम्हाला परिपूर्ण केल्या जात आहे. ब्रह्मांड तुम्हाला अशी चिन्हे पाठवत आहे की तुमचा हंगाम आहे, वित्त फुलणार आहे, प्रेम आणि तुमचे जीवन अधिक विजय क्षितिजावर पोहोचणार आहे. तुम्ही तयार आहात का? जर तुम्ही तयार असाल तर माझा देव महान असे टाईप करायला विसरू नका. देव तुमच्या प्रत्येक गोष्टीचे तुमच्यासाठी अद्भुत आशीर्वाद पाठवत आहेत. तुम्ही जे काही मागत आहात त्यासाठी तुम्हाला उपचार, आनंद, कुटुंबातील प्रेम आणि खूप काही तुमच्या इच्छा पूर्ण करणारे वेळ तुम्हाला देत आहेत. या आठवड्यात तुमची कर्जे माफ केली जातील, बिले पूर्ण भरल्या जातील. तुम्ही कुठलीही चिंता करू नका, कारण देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. देवाकडून मोठ्या यशासाठी, प्रचंड आशीर्वादासाठी आणि कृपेसाठी सज्ज व्हा. हा महिना संपेल याआधी तुम्हाला खूप काही ठिकाणी तुमच्या जीवनात तुम्हाला मोठे यश प्राप्त झाल्याचे जाणवून येईल. तुमच्यासाठी हे वर्ष अत्यंत शुभ फळं देणारे आहे. जर तुम्ही हा संदेश पुढील काही मिनिटे ऐकत राहिलात तर तुमच्या जीवनात ते सकारात्मक परिवर्तन तुम्ही अनुभव करणार आहात. तेव्हा हा संदेश शेवटच्या क्षणापर्यंत ऐकावा अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. तुम्ही तुमच्या जीवनातील प्रत्येक क्षेत्रात देवाच्या कृपेने ओतप्रोत शांतता आणि विपुलता अनुभवाल. तुमची कर्जे आणि बिलाची काळजी घेतली जाईल आणि तुमचं कुटुंब तुमच्या देवदूतासमोर सर्व शत्रूंपासून मुक्त केले जाईल, कारण तुमच्यासाठी देव असे द्वार उघडत आहेत जिथे तुम्ही पोहोचतात तुमच्याजवळून ते शत्रू निघून जातील, त्या चिंता संपून जातील आणि तुमच्यासाठी सुख, आनंद प्रत्येक क्षणाला असेल. तुमचे शत्रू तुमच्यावर खूप काही आरोप करत आहे, पण ते सर्व काही निष्फळ ठरणार आहे, कारण देवांची एकाग्र मनाने जो कोणी ध्यान, चिंतन आणि नामस्मरण करतो तेव्हा देवाचे आशीर्वाद त्यांच्यापर्यंत येऊन त्यांच्या सर्व संकटाचे निरसन केल्या जाते. देव म्हणतात, बाळा, आर्थिक चमत्कार येत आहेत, तू आता सज्ज हो, कारण तुझ्यासाठी देव आर्थिक चमत्कार आणि विपुलता आशीर्वाद प्राप्त करून देण्यासाठी सज्ज आहेत. जर तूही ते घेण्यासाठी, स्वीकारण्यासाठी सज्ज असशील तर देवावर विश्वास ठेवून ते सर्व काही मनापासून स्वीकार कर. बाळा, तुझ्या बिलांची काळजी घेऊ नकोस, कारण ते देव पूर्ण करणार आहेत. देवाकडून मोठ्या यशासाठी, प्रचंड आशीर्वादांसाठी आणि कृपेसाठी सज्ज व्हा. हा महिना सफल आहे आणि तुम्हाला हे वर्ष देखील खूप काही मोठे परिणाम देणारे आहे. आशीर्वाद, प्रेमळ नातं, आर्थिक प्रगती आणि कधीही न संपणारा पैसा तुमच्या दिशेने येत आहे. तो स्वीकारण्यासाठी तुम्ही सज्ज आहात? जर तुम्ही तुमच्या जीवनातील प्रत्येक क्षेत्रात देवाच्या कृपेने ओतप्रोत शांतता आणि विपुलता अनुभवायला तयार असाल तर देव तुमची काळजी घेत आहेत. अगदी देवदूत तुमच्या शत्रूंपासून तुमची सुटका देखील करणार आहेत. एक आर्थिक चमत्कार लवकरच तुमच्यासाठी येत आहे. पूर्वीचे काही दिवस तुमच्यासाठी खूप काही त्रासदायक ठरले होते हे देव जाणतात, पण देवाचा आशीर्वाद आणि चमत्कार तुमचे यश आणि भरभरून आशीर्वाद घेऊन तुमच्याकडे येत आहे. तुमच्या मनातील ते सर्व काही पूर्ण केल्या जाईल ज्यासाठी तुम्ही देवाकडे प्रार्थना करत आहात. या प्रवाहात वाहण्यासाठी पाण्याप्रमाणे पैसा तुमच्याकडे सहजासहजी येईल. 8 दिवसासमोर तुम्ही चमत्कारांनी भरलेला एक मोठा चमत्कार जो तुमचे आयुष्य बदलणारा ठरणार आहे. जर तुम्ही देवाची कृपा प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. देव तुमच्या प्रत्येक समस्येचे निराकरण तुमच्यापर्यंत देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. तुम्ही जर स्वामी भक्त आहात आणि स्वामींचा हा दिव्य पवित्र संदेश ऐकत आहात तर देवांचे आशीर्वाद तुमच्यापर्यंत येतीलच आणि यात कुठलीही शंका मनात बाळगू नका. कारण जेव्हा मनात शंका कुशंका निर्माण होऊ लागतात तेव्हा देव तुमच्यापासून दूर आहेत हे विसरू नका. आणि जेव्हा तुमचे मन निर्मळ, शांत, पवित्र आणि फक्त देवाचे ध्यान करणारे असते तेव्हा तुम्ही ते चमत्कार आणि दैवी सर्व काही आशीर्वाद प्राप्त करण्याच्या स्थितीत येता हे देखील विसरू नका. जर तुम्ही देवांची आज्ञा मानून या संदेशाला संपूर्ण ऐकाल तर काही काळातच तुमच्यासोबत ते अद्भुत चमत्कार घडू लागतील. देवावर विश्वास ठेवा, कारण देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. अगदी तुम्ही जन्माच्या अगोदरपासूनही देवाचे कार्य तुमच्या जीवनासाठी सुरू आहे.
तुम्ही जेव्हा जन्म घेतला आहे तेव्हापासून देव तुमच्या सोबत आहेत आणि निरंतर ते सोबत राहतील यावर विश्वास ठेवा. देव कधीही तुम्हाला एकटे सोडू इच्छित नाही, कारण देवी कृपा ही त्यांनाच प्राप्त होते जे देवाकडे वळू इच्छितात, जे देवाचे नामस्मरण करू इच्छितात. स्वामी म्हणतात, बाळा घाबरू नकोस, कुठलाही कठीण काळ तुला मागे खेचू शकत नाही, कारण माझे आशीर्वाद हे तुझ्यासाठी आणि तुझ्यासाठीच येत आहेत. बाळा विसरू नको, मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. अगदी त्या क्षणाला देखील जेव्हा तुला काही कठीण वाटत आहे, पण तो कठीण काळ देखील निघून जाईल, कारण मी सतत तुझ्या सोबत आहे. माझे आशीर्वाद तुझ्या सोबत आहेत. लक्षात ठेवा की प्रभू तुमचा गुरु आहे आणि तुम्हाला जे काही हवे आहे ते तुमच्याकडे असेल. ज्या चांगुलपणा आणि अखंड प्रेम दररोज तुमचा पाठलाग करून आणि तुम्ही त्याच्या घरात प्रवेश कराल. जेव्हा जेव्हा तुमच्या हृदयाला सहवासाची गरज असते तेव्हा तेव्हा देव सोबत चला, कारण जेव्हा देवाच्या सोबत चलाल तेव्हा ते एखाद्या व्यक्तीकडे झुकण्याची आवश्यकता असेल तेव्हा त्याच्याकडे वळा. जेव्हा तुम्हाला हरवलेले आणि एकटे वाटत असेल तेव्हा लक्षात ठेवा की देव नेहमी तुमच्या सोबत आहे. परमेश्वर नेहमी तुमच्या सोबत असल्याचे वचन देतो, तुमच्या लढाया लढतो आणि प्रत्येक वादळात शांत करतो. तुमचे जीवन आनंदाने आणि शांततेने भरून जाईल. आज तुम्हाला प्रेम, उपचार आणि विपुलता मिळेल ज्यासाठी तुम्ही पात्र आहात आणि तुमचे संपूर्ण कुटुंब आनंदित होईल, कारण हा आनंद फक्त तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच आहे. देव म्हणतो, जर तुम्ही आत्ता अंथरुणावर आहात आणि तुमच्या हाताबाहेरील गेलेल्या परिस्थितीला कसे समोर जावे याबद्दल तुम्ही विचार करत आहात तर शांत राहा. मी तुमच्या पाठीशी आहे आणि तुमच्यासाठी कार्य करत आहे. ज्या वेळेस तुम्हाला ती शक्ती देण्यात येईल तेव्हा तुमच्यातील ते रोग नष्ट होऊन जातील आणि तुम्हाला ते खूप काही आयुष्यही देण्यात येईल, कारण तुम्ही ती प्रार्थना माझ्याकडे करत आहात. देव तुमच्या प्रत्येक अपराधासाठी तुम्हाला क्षमा करत आहेत याचा विचार करा की देव किती महान आहेत. तुमच्या प्रत्येक चुकांसाठी देवाने तुम्हाला माफ केले आहे आणि ते निरंतर तुमच्यासाठी प्रेमाचे, आशीर्वादाचे, चमत्काराचे रूपांतर करून तुमच्यापर्यंत येत आहे. देव आज तुम्हाला सांगत आहे, प्रत्येक वेळी जीवन कठीण होते, पण मी तुला साथ दिली म्हणून ते सर्व काही कठीण तुझ्याजवळून दूर निघून गेले आहे. बाहेर पडण्याचा एकमेव मार्ग आहे संघर्ष टाळण्यासाठी. जर तुम्ही प्रयत्न करत असाल तर ते चुकीचे ठरणार आहे, कारण त्या प्रक्रियेवर विश्वास ठेवा, कारण हे सर्व काही जीवन प्रक्रियेवर निर्धारित आहे. देव तुमच्यासाठी सतत कार्य करत आहे. तुमचे उज्ज्वल भविष्य आणि खूप काही सुंदर भविष्य निर्माण होत आहे. भूतकाळात मागण्यात जे काही तुम्हाला प्राप्त होते ते आता इथून पुढे काहीही कठीण वाटणार नाही आणि तुमचे जीवन सुखद बनवण्यासाठी देव आशीर्वाद आणि चमत्कार पाठवत आहेत.
स्वामी म्हणतात, बाळा, मागील काळात जे काही कठीण होते ते सर्व काही माझ्या आशीर्वादाने संपून जाऊन तुझ्यासाठी सुख, समाधान, आरोग्य, आनंद देणार आहे. मी तुझ्या लढाया जिंकण्यासाठी तुला ती प्रेरणा देत आहे, तुला ते साहस, बल आणि शक्तीही देत आहे. तेव्हा विसरू नको, तू माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण बाळ आहेस. तू संपूर्णपणे त्या नियंत्रणास आहे जे दैवी नियंत्रण आहे. जर तू माझ्यावर विश्वास ठेवतोस तर या 24 तासात तुझ्यासाठी काहीतरी शुभ आणि खूप काही आनंदित करणारे घडणार आहे. बाळा, हे 24 तास तुमच्यासाठी अत्यंत शुभ फळं देणारे आहे. तुमचे ते नाते अधिक घट्ट होऊन तुम्हाला ते सुसंवाद देखील प्राप्त होतील. तुमच्यातील तो दुरावा नष्ट होऊन तुम्हाला ते प्रेम, आनंद आणि आनंदाचे क्षण देखील प्राप्त होणार आहेत. देव म्हणतात, बाळा, तुझे कर्म स्वच्छ आहे, मला ते माहीत आहे. तुझा आत्मा खूप काही अशा क्लेशांनी भरलेला नाही, कारण मी पाहत आहे तुझे कर्म. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या आत्म्याला चांगल्या वळणावर नेण्यासाठी देवाचे ध्यान कर, गुरुचे नामस्मरण कर. त्यामुळे तू अधिक स्वतःला स्वच्छ आणि खूप काही दैवी योजनेने परिपूर्ण पाहशील. स्वामी म्हणतात, बाळा, मी तुझ्या परिस्थितीला वळण देत आहे. तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला मी योग्य ठिकाणी नेत आहे. माझे आशीर्वाद हे तुमच्यासाठी कल्याणकारक आहेत. तुमच्या ज्या अडचणी आहेत त्या नष्ट होऊन जाणार आहेत. देव म्हणतात, बाळा, तुझी काळजी ही आता आनंदात परिवर्तन केल्या जात आहे, कारण माझे चमत्कार येणार आहेत आणि तुझे जीवन सुखद, परिणामकारक ठरणार आहे. बाळा, चिंता सोड, कारण या वाईट परिस्थितीतूनही तुला मार्ग मिळेल. तुला तो आनंदही मीच देणार आहे. माझ्याकडूनच तुम्हाला ते सर्व आनंद देण्यात येतात. तुम्ही जीवन बदलण्याच्या मार्गावर आहात, ज्यावर तुमचे नाव आणि पत्ता आहे. काळजी करण्याऐवजी आपले लक्ष उपासनेकडे वळवा, कारण पुढला आठवडा आनंदाच्या बातम्यांनी भरलेला आहे. प्रार्थनेचे उत्तर, यश, चमत्कार आणि अनुकूल परिस्थिती तुमच्यासाठी निर्माण होत आहे. देवाकडे तुम्ही जे जे काही मागत आहात ते ते तुम्हाला मिळणार आहे. रडत बसण्याची आणि वेळ निरर्थक वाया घालण्याची आवश्यकता नाही. देव म्हणतात, जेव्हा जेव्हा तू रडतोस तेव्हा मलाही दुःख यातना होतात. तेव्हा ते रडणे थांबव आणि आनंदी होणे सुरू ठेव, कारण जिथे आनंद आहे तिथे परमेश्वराचे आशीर्वाद आहेत. बाळा, तू जितका जितका आनंदी राहशील तितका तितका मी तुझ्या जवळ येईल. बाळा, ज्या क्षणाला तुझे दुःख संपून जातील असे तुला वाटत आहे, त्या त्या क्षणाला तू मला प्राप्त करशील. मी तुझ्या जवळच आहे याचे अनुभव तिला कित्येक क्षणाला येतील, कारण मी सतत तुझ्या सोबतच आहे. बाळा, कितीही कठीण काळ असला तरी घाबरून जाऊ नको, कारण मी माझ्या मदतीचा हात तुझ्यापर्यंत देत आहे. तुझ्या शंका कुशंकांना मी मार्ग देत आहे आणि त्यातून तुला बाहेर काढत आहे. बाळा, मनातील सर्व काही रोष, चिंता दूर करणारा हा आशीर्वाद ज्या क्षणाला तुला प्राप्त होईल त्या क्षणापासून तुझी प्रगती आणि खूप काही आनंद तुझ्याजवळ येऊ लागतील. तू जर हे आनंद प्राप्त करू इच्छित असशील तर आत्ताच या संदेशाला लाईक कर आणि तुझ्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नको. स्वामींचे हे आशीर्वाद प्राप्त करत असताना तुम्हाला जर खरंच वाटत असेल की हे सर्व काही आपण प्राप्त करावं, आपण स्वामींच्या मार्गावर चलावं, तर ते तुम्ही शुद्ध अंतःकरणाने येणारे आशीर्वाद स्वीकार करा. काही अद्भुत चमत्कारही येत आहेत, तेही तुम्ही स्वीकार करा. आणि Shri Swami Samarth या जपात अत्यंत प्रभावी शक्ती आहे, तेव्हा याचे मनन, चिंतन आणि नामस्मरण करत राहा. स्वामी देव तुमच्या दिशेने ते सर्व काही पाठवतील ज्याची तुम्हाला अपेक्षा आहे. सर्व काही तुमच्या मनाप्रमाणे घडू लागेल, सर्व काही शुभ घडू लागेल. स्वामींचे आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहे. Shri Swami Samarth लिहायला विसरू नका. स्वामी देव तुमचे सर्वांचे कल्याण करोत, तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंद, आरोग्य प्रदान करोत, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. Shri Swami Samarth. जय जय Swami Samarth.